अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ स्वागत आहे. आज तीस डिसेंबरला म्हणजेच शनिवारी आहे या वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी. ही संकष्ट चतुर्थी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आली आहे, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. संकष्ट चतुर्थी बुद्धी, ज्ञान आणि संपत्तीची देवता असलेल्या गणेशाला समर्पित आहे. या दिवशी व्रत केले जाते. तसेच रात्री चंद्राची पूजा करून जल अर्पण करण्याची परंपरा आहे. चतुर्थीचे व्रत करून गणपती बाप्पांचे आराधना जर केली तर सर्व संकट दूर होतात. अशा या चतुर्थीचा प्रारंभ जो आहे तर तो तीस डिसेंबरला सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटे मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे एकतीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटे मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला या चतुर्थीचे व्रत जे आहे ते तीस डिसेंबरला करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी सेवा आणि उपाय फक्त आपल्याला करायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. या दिवशी आपल्याला गाय वासराला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे, त्यामुळे सर्व अडचणीतून मार्ग मिळेल आणि मनातील प्रत्येकी इच्छा ही पूर्ण होईल असा हा एक उपाय मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला. गाय ही विश्वाची माता मानली जाते. मूळ जेव्हा विशिष्ट स्थिती असते तेव्हा तिला खूप महत्त्व दिलं जातं. गायीच्या पोटामध्ये म्हणजे शरीरामध्ये तेहतीस कोटी देव वास करत असतात. गाय ही अकरा रुद्रांची आई आहे आणि आठ वसूंची कन्या आहे. बारा आदित्याची बहीण आहे. म्हणून गायीला अमृतरूपी दूध देणारी गाय म्हटल जात. तसेच आपण गायीची सेवा केली आणि काही उपाय जर केले तर आपल्याला गाय ही स्वर्गात जाण्याची सीडी आहे. गोसेवेनी स्वर्गाची प्राप्ती होते आणि म्हणूनच गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते. गाय ही आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे. गायीची स्थान हे देवांपेक्षाही वरचे आहे. म्हणून पण जेव्हा विशेष स्थिती असते अशा विशेष स्थितीवरती आपण गायी संबंधित काही उपाय केले, गायीला काही वस्तू खाऊ घातल्या तर गायीची कृपा म्हणजेच तेहतीस कोटी देवांची कृपा ही आपल्यावरती होत असते आणि आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात.
तर आज आपल्याला हा उपाय होईल यासाठी करायचा आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, त्या अडचणीमधून आपल्याला मार्ग मिळत नसेल, प्रयत्न करूनही योग्य तो रस्ता आपल्या मिळत नसेल, तसेच आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि भरपूर दिवसापासून तुम्ही इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करीत असेलच्या तुमची पूर्ण होत नसेल तर यासाठी आपला हा उपाय करायचे आहे. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रात प्रगती होण्यासाठी तसेच वाईट शक्तीपासून संरक्षण होण्यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. वर्षातील शेवटची चतुर्थी आहे, यामुळे प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. उपाय कसा करायचा आहे ते पहा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला प्रत्येकी पाच दुर्मे आहे. प्रत्येक जोडीमध्ये एकवीस दूर व्हायला हवे. अशा पाच जोड्या तुम्हाला घ्यायची आहे. पाच दुर्वाच्या जुड्या घ्यायच्या आहेत. प्रत्येक जुडीमध्ये एकवीस दुर्वा असायला हव्यात. अशा पाच जुड्या तुम्हाला दुर्वाच्या घ्यायच्या आहेत. यानंतर थोडस तूप तुम्हाला घ्यायचं आहे. या तुपामध्ये तुम्हाला या दुर्वाच्या जुड्या भिजवायच्या आहेत आणि यानंतर एका ताटामध्ये घेऊन तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पा जवळ ठेवायच्या आहे. या ठेवताना एका ताटामध्ये ठेवल्या जाणार आहेत आणि त्यामध्ये एक दिवा सुद्धा ठेवला जाणार आहे आणि हळदी कुंकू सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. आणि याच बरोबर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये असणारी गायीची मूर्ती जी आहे तिला हळदी कुंकू लावायचं आहे आणि एक ताट तिच्या समोर काही वेळ ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला हे ताट उचलून गायीपाशी घेऊन जायचं आहे आणि गायीला हळदी कुंकू लावायचं आहे. थोडंसं पाणी तिच्या पायाजवळ ओतायचं आहे आणि आपण ज्या दुर्वा तुपामध्ये भिजवल्या होत्या त्या दुर्वा गायीला खाऊ घालायचे. या खाऊ घातल्यानंतर गायीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत प्रदक्षिणा मारायच्या आहेत. गायीला प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतः भोवती मारल्या तरीही चालेल. गायीला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आता ज्यांना दुर्वा घालणं शक्य नाही तर आशानी काय करायचं आहे, ते एक भाकरी घ्यायची आहे, म्हणजे तुम्ही सकाळी स्वयंपाक करणार आहे.
तेव्हा पहिली भाकरी किंवा चपाती जी तुम्ही बनवणार आहे तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे. एका ताटामध्ये घ्यायची आहे, त्यावर थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हे ताट तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यामागे एक दिवा ठेवा, त्याचप्रमाणे हळदी कुंकू ठेवायचं आहे. आणि सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये गाई वासराची मूर्ती असेल तिथं ठेवायचं आहे. तिथं तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. काही वेळासाठी ते ताट तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. नंतर उचलून तुम्हाला गायीपाशी घेऊन जायचं आहे. आणि जर गाय बसलेली असेल तर अतिशय उत्तम. चतुर्थीच्या दिवशी बसलेल्या गायीला भाकर आणि गूळ जर खाऊ घातला तर तुमचं हे वाईट शक्तीपासून तुमचं संरक्षण होते. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते. कितीही कठीण इच्छा असो, तुम्ही गायीला गूळ आणि भाकर खात असताना मनोमन इच्छा व्यक्त केली आणि ही वस्तू खाऊ घातली तर तुमच्यावरती तेहतीस कोटी देवांची कृपा ही प्राप्त होत असते. म्हणून कोणतीही वस्तू तुम्ही जेव्हा गायीला खाऊ घालता अशावेळी शक्य झाल तर बसलेल्या गायीला खाऊ घालत चला. जर आपण गूळ आणि भाकर ही गायीला खाऊ घातली तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. जर आपण हा उपाय केला तर आपल्या घरातल्या मुलांना त्याचबरोबर ज्या पिढ्या येतात त्यांना सुद्धा त्याचा भरपूर फायदा होत असतो. आपल्या मुलांना कोणते दोष लागत नाहीत, आपल्या घराला कोणते दोष लागत नाही. यामुळे घरामध्ये लक्ष्मी ही नेहमी स्थिर राहते. यामुळे आपल्याला सांगितल्याप्रमाणे जो उपाय शक्य आहे तो उपाय तुम्हाला गायीसाठी नक्की करायचा आहे. एक तर तुम्ही दुर्वा खाऊ घाला, दुर्वा खाऊ घालणं शक्य नसेल तर सांगितल्याप्रमाणे भाकरी आणि गूळ खाऊ घाला. आता ज्यांना गाय भेटेल त्यांनी हा उपाय करा. पण ज्यांना हा उपाय करायचा आहे पण गाय मिळणंही अशक्य आहे तर अशा लोकांनी काय करायचं आहे? सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी तुम्ही स्वयंपाक करणार आहे. करताना छोटासा नैवेद्य बनवायचा आहे. त्यावर गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला देवघरामध्ये असणाऱ्या गाय वासराच्या मूर्ती समोर ठेवायचा आहे. हळदी कुंकू लावायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि मनोमन तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. यानंतर काही वेळाने तुम्हाला ही प्लेट उचलून घ्यायची आहे आणि तुमच्या बाल्कनीमध्ये ठेवून द्यायची आहे, जेणेकरून तिथे पक्षी येऊन हा नैवेद्य खाऊ शकतील. जर बाल्कनीत पक्षी पण येत नसतील तर हा नैवेद्य तुम्ही घरातील लहान मुलांना पण देऊ शकता. तर हा एक उपाय तुम्ही नक्की कराल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा.
चला तर मग भेटू असंच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.